बघतेच आता सासूबाई सासूबाई झालं गरडायला आता काय आणलं घरातून तुम्ही साखर आणल्या अर्धी वाटी साखर आणली हा काय खोट बोलताय तुम्ही काय खोट बोल तुला दाखवू का थांब आणून काय दाखवू नका आता लपून ठेवले असेल काहीतरी अगं मला येऊन एक अगं मला येऊन एकच मिनिट हे बघ साखर अजून मी डब्यात पण नाही होतली त्याच्यासाठी गपचूप आलता काय तुम्ही साखर काढायला आम्हाला माहितीये काय गेले घरातून मला नाही माहित काय गेले पैसे गेले चोरीला पैसे हा पैसे मी तिथे डब्यात पैसे ठेवले होते ते गेले चोरीला अगं पण मी साखर घेऊन आले त्याच्यात काही पैसे बिसे नव्हते आओ किती खोटं आणि काय गरीब वाहन तोंडावर अगं खरंच पैसे नव्हते तू कुठेतरी ठेवून विसरले असेल लक्षात कर कुठेतरी ठेवले असतील मी साखरेच्या पैसे ठेवले होते नाही नाही मी माले मी साखर घेऊन आले मला बी झाला कशाला तुझे पैसे घेऊ माझे पैसे गेले कुठं मला तेवढं सांगा फक्त अगं पण मी घेतलेच नाही मी कशाला घेऊ तुझे पैसे सांग बरं थोडे थिडके पैसे असते तर काय वाटलं नसतं मला अख्खे दहा हजार रुपये गेलेत

कुठून नाही द्या काही करा तुम्ही अगं माझा पाय दुखत दुका होता दुकानात जायला मला पाय दुखायला लागला म्हणून तुझ्या घरून थोडी साखर घेऊन दुखायला तुमची ना ना ती पाय पाय दुखायची नाटक तुम्ही बंद करा मग इथं पडायला काय झालं तुम्हाला तिथं कशाला आल्या होत्या हे बघ सुनबाई तू काय माझ्यावर चोरी लावू नको बघ मी कशाला ग आपल्याच लेखाच्या घरात चोरी करेल अहो मग गेले कुठं पैसे मला सांगा मला माहित नाही अग तेवढ तुमच्या नावावर केले सगळं तुम्हाला दिले आणि आम्ही राहतोय कशाला मला ते तशी तोंड करू नका बर का तुम्ही ही नाटक ना माझ्या पुढे अजिबात चालणार नाही मला तुम्ही काही करा मला माझ्या दहा हजार रुपये पाहिजेत मी कुठून देऊ अगं मी नाही घेतले तुझे पैसे मग तुम्ही नाही घेतले तर पैशाला काही पाय फुटले का ते तसे चालत गेले का बाहेर कुठं मला नाही माहिती मला माझे दहा हजार रुपये पाहिजे मला काही सांगू नका तुम्ही कुठूनही काही करा तुम्ही कुठून नाही ना भीक मागा नाही तर काही करा तिकडे मला माझे दहा हजार रुपये असं का बोलते म्हणजे मग काय बोलू मी ते काय थोडे पैसे होते का दहा हजार म्हणजे बघितलेत का एवढ्या दिवसात दहा हजार रुपये तुम्ही अगं पण असं नको बोलू ग बर तुम्ही म्हणता ना तुम्ही नाही घेतले पैसे मग इथून पुढे माझ्या दारात पाऊल टाकायचं नाही मी नाते नस सुन ना आता यांनाच सांगते मग बघा काय करतात ते तुमचं अगाईक सुन बाई काही सांगू नका अगं ऐक ना अत्या काय झालं अडताय तुम्ही अग सकाळी ना माझा ले पाय दुखत होता आणि हे पण घरी नव्हते पण थोडस चहा पिऊ वाटलं म्हणून साखर संपली होती म्हणून मी सुन्याच्या घरातून थोडी साखर आणली ती घरात नव्हती काय तू सहन करताना विचार तरी करायचा तू कस दोन मिनटांनी ती आली आणि म्हटली मी साखरेच्या बे डब्यात दहा हजार रुपये ठेवले होते त्यांनी माझ्यावर चोरी ग काय दुसऱ्याच्या घरामध्ये काही वस्तू पडली तू ती आणि तू का असं का करशील अगं पण मी माझ्या घरात चोरी करेन का बरोबर आपण आपल्या घरात कस काय चोरी करू शकतो अगं पण मी चोरी का करू सांग ना अग आयुष्यभर कबाड कष्ट केलं बघ अगं त्याला पाहिजे ते दिलं त्याच्या आवडीची पोरगी सुद्धा सुन करून आणल्या ग थळवड तर हाताच्या पोडासारखं त्याला जपलं नाही त्याची बांध साडी बापाने अगं कधी स्वतःला कपडे घेतले नाही गिगळ्याचे कपडे घातले तुटलेले चपळ वापरल्या पण त्याला कोणत्याच गोष्टीची कमी केली नाही तू जोडू नको आणि आज त्याच्या आनंदासाठी आम्ही त्यांच्या संसार सुद्धा लुडबुड करत नाही ग त्याला त्याच्या म्हणण्यानुसार वेगळं दिलं करून आज तिने माझ्यावर पैसे चोरी चालला अगं आता तुला भोळी ग तुला काहीच समजत नाही तुला कुणी सांगितलं होतं तिचे लाड करायला एवढे त्या लाडाचे परिणाम तू भोगतीय अग एकुलती एक पोरग एकुलती एक, एक, एक सुने मग त्यांची लाड नाही पुरवायचे तर कुणाची पुरवायचे ग पण माझी चूक झाली ग माझा लाडच मला भावलाय तेच तर मी माझं होतं म्हणजे तुझ्या मुलावर प्रेम होतं माझं तसं मी तुला बोलले पण होते पण त्यावेळेस तूच नाही म्हंटली लग्नाला तू बोलली होतीस ग पण त्याच प्रेम तिच्यावर होत ना त्याच्यामुळे मला काहीच करता आलं नाही ग बरोबर आहे ज्याचं आपल्या प्रेमच नाहीये त्याला हे करण्यात पण अर्थ नाहीये म्हणून त्याच्या आनंदासाठी आम्ही वेगळं पण राहिलो ग तू म्हणत होती ते खरंच होतं पण मी तरी काय करू ग त्याच प्रेम होत तिच्यावर म्हणून मला हा निर्णय घ्यायला लागला जाऊन दे आता झालं गेलं ते मागचं काढण्यापेक्षा आत्ताच विचार करू आपण मग काय करणार आहे आत्ता तू हे सगळं सहन करत बसणार आहे का तू माझंच चुकलं ग मानसी मी जर तुझी निवड केली असती ना त्याच्यासाठी तर लई चांगलं झालं असतं बघ मी त्यांना शिट्टोम न तरी मला ऐकायला मिळाले नसते मला माफ कर नको रडू तू नाही ना शांतो नको रडू आता शांतो आता काही शांतच बसावं आहे नशिबातच माझ्या ते असेल तर तेवढं नशिबात असेल तेवढं तर भोगावंच लागणारे हे बघा त्या तू ये ना तू सोमनाथला सांगून टाक सगळ्या गोष्टी तू जास्त विचार नको करूया सगळ्याचा अगं असं वाटतं दोघांमध्ये नको पाडणं लागायला लोक म्हणतील बघा आईने पुरचा संसार मोडला त्यांना सुखाने राहू दिलं नाही अगं <laughs> लहानपणापासून तू त्याला सांभाळलाय तुझं कर्तव्य आहे त्याला सांगणं सगळ्या गोष्टी घरामध्ये काय घडतं काही नाही मग काय असं सहन करत बसणार आहे का तू नाही मी नाही सांगू शकत त्याला पण ती नक्कीच सांगन बघ की मी पैसे चोरले म्हणून सोमनाथचा पण विश्वास आहे तुझ्यावर नाही चोरणार तू नाही ग पहिलं सोमालाही चांगला होता पण जशी बायको आली ना तू पार फार बदललाय जाऊन द्या त्या काळजी घेत तुझी <laughs> जाते मी <में> आता हो <laughs> सासूबाई तिकडं कुठे चालले बादली घेऊन अगं पाणी घ्यायला चालले पाणी संपले माझं मग तिकडं कुठं पाणी घ्यायला अगं पण नळच आपलं इथे ना मग इथूनच जाणार नाही तो आपला आधी होता आता माझा अगं आम्हाला पाणी तिथूनच न्यावं लागतं ना आम्ही पाणी कुठून आणायचं मग तुम्हाला किती वेळा सांगितलंय तिकडच्या विहिरीतून आणायचं इथं कुठं चालल्या आता एवढ्या वेळेस नेऊ दे मग आणते मी तिकडनं पाणी एवढ्या वेळेस म्हणजे इथून पाठीमाग किती वेळा सांगितलंय तिकडनं आणायचं म्हणून पाणी तिकडं जायचं नाही तिकडं पाण्याला काय नाही झालं तुम्ही कुठं खोर चालवलं कुठं चालव मी कधी म्हणलं मी मालक आहे या घराची मी मालक आहे फक्त आता तुला विचारून नाही जगाय कोर मग आता तुम्ही दिलंय ना सगळं आम्हाला मग आता मला विचारूनच नाही ना दिलं म्हणजे राह ना नीट नाटक गुडीत जरा लय पावर केलं होती दमणार नाही तिला पाण्याला अडवती मला खोर तुम्ही मला झाले काय एवढं सगळं अरे तुझे बापान दिलं काय घरदार सगळं बांधून माझ्या बापांनी नाही दिलं पण आता तुम्ही आमच्या नावावर केलं म्हणलं आमचं झालं ना सगळं ना हाय पोरग चला तुला तर लय पोरक होता तुझ्या भावाचा हे आणली हाय रे तुला काय हाय का बोलते का गोडी ते एक प्रेमाना शब्द आहे का तिचा अग पायल अग तुला आमची पण नाही ना ग भावाची तरी एवढं खालून पालून बोलतीस का ग कधी खालून पालून बोलले मग साखर आणली तू तुझे तु तु पैसे गेले साखर नाही ना तु आणली तुम्हाला माहिती मा, का साखरेच्या डब्यात मी दहा हजार रुपये ठेवले होते ते गायब झाले म्हणून मी एवढी ओरडले

मला एकूलचा एक मुलगा मुलगी नाही म्हणून मी भावाची पोरगी केली ह्या अशी म्हणून मी कधी म्हणलं पाया पडायचं पण मग चोरी करायचीच नाही ना ह्या येऊन गेल्यानंतर कोणीच आलं नव्हतं तुझ्या बापाची बहीण तिच्या घरी आल्यानंतर कुणी आलंच नाही पैसे गायब झाले मग मी त्यांना नाही विचारणार तर कोणाला विचारणार तुम्हीच सांगा बरं विचारायची बी एक पद्धत असती हम्म सरळ चोरी केली परत यायचं नाही तुझ्या बापाने जस काही दिलं सगळं बांधू काय झालं काय बैल झालास तू काय बैल झालो तिने जन्म दिला काही नाही दिला त्यांनी दिलं पण आता काय कव्हर तुमचं ऐकायचं मी कव्हर ऐकायचं म्हणजे अरे अरे काम कर ही सांगून तीन पाच मार एकदाच म्हणजे मोकळा होता ना तुम्ही स्वतःच्या हाताने प्या ना मला माझं नाव येऊन देता मध्ये पण कामाचं काय बोलतो तू लाख करे का हा मत... बापाला असं बोलतो नसत ना ती परवडलं असत या कधी पूर्वी असते ना ती परवडली असते झाली रडायची नाटक चालू यांची पण लाज वाटते का त्याला बापोर हात उचलायला हे संस्कार दिलेत का तुला एवढं लहानाच मोठ याच्यासाठी केलं की तू बापाला असं उलट बोलशील हा मनात आणलं तर आज बी रस्त्या होईन तुला असं समजू नको तू बाप आहे शेतकऱ्याला सांगू आता तुम्हीच म्हणता औषध पाह म्हणून माझं काय चुकीचं आहे अरे मग आई बापलं जर तुम्ही जर जपत नसताल विचारत नसताल काय रे तुमच्या तरी जगण्यात आमच्या तरी जगण्यात अर्थ आहे काय जपत नसतं तुम्ही करा आमच्या घराने चोर म्हणजे आम्ही तुम्हाला जपू अरे मी चोरी नाही केली ती खोट सांगते पैसे खोट बोलू नाका तू खोट बोलतेस मी खोटं बोलाय मला सांग तेवढं पैसे कुठे गेले तुमचं काय झालंय मला माहित नाही अरे नको तुमची किरकिरी भांडण जगाला तमाशा भाव खिचे लोक इकडतेत म्हणून आम्ही आपलं तिकडं वेगळं करतो तुम्ही खातो तिकडे करून खात आहेत ना आता तिकडेच करून खा रानात कोणा जायची अजिबात गरज नाही आमचं आम्ही बघू काय करायचं वाढवणार काय मला रानात जायला आता आहे ना करतो माझं ते तुझं नाही हाय तुमचं पण आता तुम्ही थकलात म्हणून म्हणतो मी तुम्हाला थकला बिकला नाही अजून आमच्या धमक करायची खायची आणि तू आडव हे फक्त रानात जाताना मला मग बघू तुझ्याकडे बी अरे आम्ही रानात नाही केलं आम्ही खायचं काय दुसऱ्याची जायचं साल धरायचे जाऊ परत अरे साल धरून तू बाई केलंय केलंय ना, अजिबात नाही धरणार ती मी कमवले तू नाही कमवलं बा मला आडवाय निघाला रानात नाही जायचं माझं मा पण कष्ट चालू करीत नाही का लोकांची साल धर मी नाही धरणार मी माझ मी काम करतो तेच पैसे करतात काय करू एक काम कर तर तुझे पैसे काय आम्ही चोऱ्या करत ना जा तिकडे एखादं भाड्याने घर घे नाही तुझ्या सासर इच बापाकडे जा तिथं जा आता त्यांचा काय संबंध त्यांना कशाला मध्ये घेताय तुम्ही चोरीच जाळ घेते तुम्हाला इथं आम्ही खपनात म्हणलो काय करायचं नाही ना मग झाली चोरी तर झालीच म्हणणार ना मी दादाला फोन करते बोलून घेते आणि इथं सांगते सगळी कशी कशी वागते कशी नाही ते चल असं खोटं नाट रडून सांगणार चला जाऊ दे ना कळू दे ना तुझ्या बापाला चला काय करते तू इथं बोलवा मी पण सांगते मध्ये काय सांगायचे ती चला चल दादाला फोन केलाय कधी येतोय काय माहिती पण या पोराला काय कमी केलंय आम्ही बंगला दिलाय गाडी दिली त्याला नोकरी बी हाय चांगली तरी आमच्या शेतीच्या महाग लागलाय शेतीत जाऊ दे ना काय करू दे ना कधी येतोय काय माहिती हे सगळं मलाच बघावं लागणार आहे काय बर आहे बाबा तुझं तर बरं आहे काय झालं कुठं काय दादा चिली आठवण आली म्हणलं दादाला भेटायला बोलव तुमचं घरातल्या घरात काय झालं का डोळे झोप नाही झाली ना त्याच्यामुळे माझे डोळे मामा पण काय म्हणता मामायची रानात समज हा मला एका एका बोन केला बोलून घेतलंय इच्छाच नव्हती सांगायची तुम्हाला बर काय

स्वतःच्या पोराच्या घरातून आराला विचारायचं गाई कशी तुम्ही तरी कुठं जायचं त्यांनी दहा हजार रुपये चोरीचा आळ घातला दादा माझ्यावर मी काय झालं रे आपल्या घरात चोरी करण सांग बर तू सांगायचं काय सांगितलं म्हणल्या गोष्टी घरी कुठे तेच ते झालं आणि नंतर त्यांना शेतात सुद्धा जाऊ द्यायना द का आम्हाला करायचं तुम्ही रानात नाही जायचं दुसऱ्याचे आहे आम्ही आता या नाही ते काय असे समोर तुझी ऐकू समोर नाहीतर तिकडे गटर उपसायच तुम्ही काय हा काय झालं इकडे इकडे समोर या समोर या तू इकडे इकडे पुढे पुढे इकडे काय ऐकून द्या जरा बराच उद्योग वाढलं काय म्हणते ते आत काय काय झालं काय यांना रड रडकुंडीला आणलंय तू चोरीचा आळ घातलाय चोरीचा आणि तू पण रानात जाऊन द्यायनाय काय भानगडी अरे दादा आता तुला काय सांगू मी खरोखर पैसे चोरीला गेले मग मग याचा अर्थ ही सगळं उभा केलेला गेले असतील कुठं राहिले असतील विसरून घेतले तर घेतले बापानेच घेतले कुणी या घेतले म्हणत नाही फक्त हिच्याकडे पैसे दिले ते आता कुठे मला तर काय विसरून दुसऱ्या डब्यात गेले असते साखरे डब्यातच जाऊन बसले का त्यांनी आणायचं कुठून साखरेच्या डब्यात ठेवले होते आणि त्या घरात येऊन गेल्यानंतर तू राहत का जाऊन नाही आता तुम्हाला सांगायचं नव्हतं मला बरं का तुम्हाला नाही तुम्ही तू नाही तू सांग आता काय बोल चाल ही ना मला सारखं डुसपू डुसपूज चालू या आपले आपले शाणे मला काय म्हणायचंय बायकोने सांगितलं सगळं तुम्हीच ऐक असं कुठं लिहिले का तसं नाही पण दाब दिला पाहिजे का नाही थोडंफार आम्ही लावताना वडाण व्यवस्थित लावलो तुला बरं का की न सांगण्यामुळे तुमचं आमचं ऐकून ते वागेगळं आहे पण नवऱ्याचं काम आहे का नाही बायकोला सांगण्याचं हे आई बापाने कसं सांभाळा नाही तुला काय थोडं तुला तुला जर असं वाऱ्या सोडला यांनी आधी सोडला असतात काय केलं असतं तू सालन लावायचं हे वायात लावणार सालन तू त्यांना काटन कोरड्याची भाषा करायच्यात का तुम्हाला तुमच्या घरात घरात एकच पोरगाव त्यांना उद्या या उद्या आपल्याच घरी असं या आणला यांना बाहेर काढलं तुला बरं वाटेल का हे यांच्या यांनी करायचं का असं तू तू सांगायचं यांना असं कर म्हणून केला घरी घेऊन गे जाऊ आपण मग राहू मी काय बोलतो नीट सांगितलं ऐका काय झालं घरी काय झालं आणि किती दिवस ठेवणार आपण घरी नाही तिचं डोकं जर फिरलं असतं तिला सांगावं लागेल नाही आज ही बहीण ही पोरगी उद्या यांना दुखणं वाहन काय आलं तर कोण बघणार आहे आणि मला सांग तू प्रेग्नंट राहिली अशा टायमाला तो घरी कंटिन्यू नसला उद्या तू हाडतुड करते तुझ्या पाशी यायला कोण आहे तू आता आम्ही घरचे माणसं पाठवायची काही इकडे हिच असणार आहे ना तुला काय येतं सगळं तुला किती वेळा मी पण समजून सांगितले पण कळलं तर पाहिजे ना, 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 समजून नाही सांगितलं खरं सांगायचं आता पैसे कुठे गेले बरं एक काम कर थांबा थांबा आज चुकून दुसऱ्या डबे ठेवलेत का बघ ना पैसे दुसऱ्या डब्यात येत्या बोलली कोण ते पैसे पण मी साखरेच्याच डब्यात ठेवले होते साखरेच्या काय डाळ्याच्या डब्यात पैसे बघितलेत ना मग तुम्हाला एक तुम्हाला तुमचं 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 कार असताना ह्याला गराज बाहेर काढायचं का तू तू हिला घरी घेऊन हा नाहीच नाही तुम्ही आपण व्यवस्थित केलं इथं आले बिघडली काम आहे ना आठ पंधरा दिवस तिला घेऊन जा तू खरं कुठं सांगू शकत ना हरभऱ्या डब्यात पैसे मला किती चाललं तुम्हाला माहित नाही मी जीव तीन तुम्ही असं केलं मी तीच करीन मी कुणाच ऐकू तिचं ऐकू काय बापस ऐकू सांगा मला नाम दुस नका चल लय झालं तुझं बिल तू आमचीच पूर्वी असून आम्हालाच नाही उन्ण तक्रार तुला एकट्याचं चुकलं माझून घ्यायचं करण्यासारखे तुम्ही ते तुमच्यासाठी करते काय करा तुम्ही आठ पंधरा दिवस ठेवा त्यांना राहून काय करायचं तुम्हाला मनाने डोके न तो तुमचे चांगलं व्हाय आहे तू हा एकट्याच्या उगत उगत तिघ असले वाटेकरी मग म्हणलं असतं बाबा तुमच्यातले तुमच्या जावा जावात काय झालं यांच्यात पण आई बापच आय बापच काढता का कर। दादा केलं म्हणलं की आप आपल्या यांनी आजकाल सास सुजून या काळात देत होते उलट झालंय सोनच द्यायला लागला सास ताप घराबाहेर काढताय काय चांगले शिकेल बाकीच लोक स्वतःचे खायला हे आम्हाला जायचंय आम्ही उभे उभ्या कसे यावा मोकळ्या आता दादा थांबके चा करायचं थांबा चा पिक आई सुखा सुखी बघितलं ती होई म्हणजे आता इथून जर झालं ना सर तास मिनिटात समजून सांग तास करू नको